सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे त्र्याहत्तर एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशालनं पद्मिनीच्या आणि दामिनीच्या हाताला पकडलं आणि दोघींनाही घेऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर आला. आणि आता विशालने पद्मिनीच्या घट्ट पकडलेल्या हाताकडे पाहून पद्मिनी लाजत होती आणि तिच्या रोमरोमातून पुन्हा चैतन्य वाहायला लागलेलं होतं आणि ती ओठात मंद मंद हसत होती. पण सगळं बुरख्याच्या आत चाललं होतं. तिचं लाजणं, तिचं हसणं विशालला काहीच दिसत नव्हतं. पण तरीही तो हे समजू शकत होता की ती आता लाजत आहे. आणि विशाल दामिनीला म्हणाला, दामिनी काय मूर्खपणा लावला आहेस ग तू? इथे येऊन तमाशा करायची काही गरज होती का? दामिनी म्हणाली, दादा ताईंची अवस्था बघितलीस का तू? रडून रडून काय हाल झाले आहेत त्यांचे, बघ जरा. आणि तुला काहीच फरक पडत नाही का? तू वड्याचे तेल वांग्यावर का काढतोस? विशाल म्हणाला, दामिनी तू गप्प बसतेस का जरा? आणि पल्लवी तुलाही कळत नाही का गं? तुला काय गरज होती पोलीस स्टेशनला यायची? इथं माणसं काही सगळीच सभ्य असतात असं नाही. आणि पद्मिनी म्हणाली, तुम्ही सभ्य आहात ना तेवढं पुरे, मला इतरांशी काही देणं घेणं नाही. तुम्ही का माझा फोन घेत नव्हता आणि माझ्याशी बोलतही नव्हता आणि भेटणं तर लांबच राहिलं. इतके दिवस मी तुमचा आवाज नाही ऐकला. साहेब माझी का परीक्षा बघताय तुम्ही? माझं काही चुकलंय का? मी फक्त तुम्हाला इतकंच म्हणाले की रुद्रची बाजू ऐकून घ्या. म्हणून रुद्र जो धंदा करतोय तो योग्य आहे असं मला म्हणायचं नव्हतं. मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की रुद्रची काही मजबुरी आहे, ती ऐकून घ्या, समजून घ्या, त्याच्याशी बोला. तुम्ही दोघं जर असेच भांडत राहिला तर कसं होणार आणि आपलं लग्न तरी कसं होणार? आणि तुम्ही तर त्या दिवशी सरळ सरळ म्हणालात की मला विसरून जा. तुम्हाला कशी विसरू मी? माझा जीव गेला तरच मी तुम्हाला विसरेल साहेब. असं म्हणून आता ती मुसमुसत रडायला लागली आणि विशालचं पाषाण हृदय वितळायला सुरुवात झाली. तो एक दीर्घ सुस्कारा टाकत म्हणाला, दामिनी तू घरी जा. दामिनी म्हणाली, आणि ताई, ताईचं काय? विशाल म्हणाला, मी सोडेन तिला घरी थोड्या वेळाने. आणि दामिनी म्हणाली, रुद्र यायच्या आत सोडशील ना, नाहीतर प्रॉब्लेम होईल दादा. विशाल म्हणाला, हो सोडेल, तू नको काळजी करू. आणि आता दामिनी घरी गेली आणि विशाल पद्मिनीला म्हणाला, गाडीत बस. आणि शिंदेंना म्हणाला, शिंदे चावी द्या. तसे शिंदे म्हणाले, साहेब कुठं जायचं आहे का? मी येऊ का ड्रायव्हिंग करत?
विशाल त्याच्याकडे बघून जरबेजे आवाजात म्हणाला, या ना चला, वरात निघणार आहे माझी, येताय नाचायला? तशी आता पद्मिनी खुदकन गालात हसली आणि तिला हसताना ऐकून विशालही हसला आणि हसूनच म्हणाला, शिंदे सांगितलं तेवढं करा, आणा इकडे चावी. मग शिंदेनी अग्निहोत्री साहेबांना चावी दिली. विशालने गाडी स्टार्ट केली आणि पद्मिनी त्याच्या शेजारी फ्रंट सीटवर बसली आणि शिंदे कोड्यात पडले आणि म्हणाले, हा काय प्रकार होता? ही कोण स्त्री आहे आणि साहेब तिला घेऊन गेले? याच्या अगोदर तर असं कधी घडलं नव्हतं. साहेबांची बहीण आली तरी साहेब तिला अशी फ्रंट सीटवर घेऊन फिरत नव्हते. आणि पाटील त्याला हसून म्हणाले, शिंदे प्रेमात पडल्यावर असंच होतं, सगळं उलटं उलटं दिसतं, जे आवडत नाही तेही आवडायला लागतं आणि जे यापूर्वी केलं नाही तेही करावंसं वाटतं. आणि शिंदे हे ऐकून विचित्र हसत म्हणाले, ही ही हु हु हु, म्हणजे गरोदरबाईसारखं होय, डोहाळे लागल्यावर ती करते तसं. आणि पाटील हसून म्हणाले, अगदी बरोबर, हे पण प्रेमाचे डोहाळेच असतात. जाऊ दे शिंदे, तुमचा आणि प्रेमाचा काहीच संबंध नाही असं वाटतंय, कुठलीही उदाहरणं कुठेही देता राहू. शिंदे म्हणाले, आता प्रेमात पडल्यावर शेवटची स्टेप काय असते पाटील? डोहाळे तर लागतात. आधी प्रेम, मग लग्न आणि मग डोहाळे आणि मग टॅहा टॅहा. त्याचे सगळे हसले आणि मोरे मॅडम हसत म्हणाल्या, काय हे शिंदे तुम्ही पण ना काहीही बोलता हा. शिंदे म्हणाला, आहे का आता आमचा कुठं झाला आहे प्रेमविवाह? आईबापानं बघितली आणि तिला पसंत करून घरात आणली आणि पटो अगर न पटो तिच्याशी संसार करायचा एवढंच माहीत आम्हाला. पण काय हो पाटील, तुम्हाला खूपच माहिती दिसते प्रेमविवाहाबद्दल. पाटील म्हणाले, कारण आता माझी मुलं वयात आली आहेत आणि तीही प्रेम करू लागली आहेत, मग समजून तर घेतलंच पाहिजे ना. आणि मोरे मॅडम म्हणाल्या, पण मी काय म्हणते, कोण असेल बरं ही? साहेबांनी तिचा चेहरासुद्धा बघू दिला नाही आपल्याला. कदम म्हणाले, ज्या अर्थी चेहरा बघू दिला नाही त्या अर्थी खूपच सुंदर असतील भावी अग्निहोत्री मॅडम. आणि मोरेबाई म्हणाल्या, पण मी बघितलं ना साहेबांच्या हातात तिचा हात होता तेव्हा हात खूप नाजूक आणि मुलायम होता, याचा अर्थ ती सुद्धा खूप सुंदर असणार. कदम म्हणाले, असं पण असतं मोरे मॅडम? हाताची आणि पायाची बोटं बघून सुद्धा कळतं की काय स्त्री किती सुंदर आहे, हे तर मी पहिल्यांदाच ऐकतोय. पाटील म्हणाले, अहो कदम, यालाच तर म्हणतात घराची कळा अंगण सांगतं आणि शेतावरून भाताची परीक्षा. मोरे मॅडम म्हणाल्या, अगदी बरोबर, पायात तर बूटच होते म्हणून पायाची बोटं नाही दिसली, पण हात मात्र खूप सुंदर होते. आणि पाटील म्हणाले, पण त्या लॉकेटमध्ये मात्र दिसत होता, छोटा फोटो होता, मुलगी अगदी सुंदर होती. कदम अभिमानानं म्हणाले, मग आपले साहेब तरी काही कमी हँडसम आहेत काय? त्यांच्या रुबाबाला आणि दिमाखाला शोभेल अशीच मुलगी असणार ना. कुठल्याही ऐऱ्या गैऱ्या मुलीसोबत साहेब थोडीच प्रेम करतील.
साहेबांची नजर किती पारखी आणि तीक्ष्ण आहे माहीत आहे ना? आणि शिंदे म्हणाले, पण मला तर याचं आश्चर्य वाटते की साहेबांना प्रेमात पडायला वेळ मिळाला तरी कधी? सतत काम आणि पोलीस स्टेशन, मग ही स्वप्नसुंदरी त्यांनी कुठे मिळाली? पाटील हसून म्हणाले, मिळाली असेल एखाद्या केसचा तपास करता करता हिचाही तपास लागला असेल. पण असं वाटतंय की हिला बिचारीला सुद्धा साहेबांच्या रागाची झलक चाखायला मिळाली आहे, म्हणून तर ती इथपर्यंत आली त्यांना मनवण्यासाठी. आणि पाटील म्हणाले, चला असू द्या, ज्याची त्याची पर्सनल लाईफ, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मात्र लग्नाची पत्रिका मिळेल तेव्हा बघू, असं म्हणून सगळे कामाला लागले. आणि आता विशाल पद्मिनीला घेऊन एका रेस्टॉरंटमध्ये गेला. आज तो त्याच्या पोलिसाच्या वर्दीमध्ये नव्हताच आणि पद्मिनी अंगावरचा बुरखा काढायला लागली. इतक्यात विशाल म्हणाला, थांब पल्लवी, बुरखा नको काढू. ती म्हणाली, का साहेब, आता आपण पोलीस स्टेशनपासून लांब आलो ना, इथे कोण ओळखणार आहे आपल्याला? विशाल म्हणाला, त्या दिवशी रुद्रचा मित्र भेटला होता की नाही, तसं कोणी भेटलं तर काही सांगता येत नाही ना, आणि दिवससुद्धा आहे, उगीच प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको. पद्मिनी म्हणाली, ठीक आहे, नाही काढणार. आणि आता विशालने ऑर्डर दिली जेवणाची आणि ती म्हणाली, साहेब मला नाही जेवायचं, भूक नाही. विशाल म्हणाला, मी तुझं काहीही ऐकणार नाही आणि मी तुला विचारलं अजिबात नाही, मी तुला सांगतोय की जेवण करायचं म्हणजे करायचं. आणि ती आता रडायला लागली. विशालने तिच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाला, I am sorry, माझं चुकलं, मी तुझ्यावर इतकं रागवायला नको होतं, माझं खरंच चुकलं, आता नको ना रडू पल्लवी, असं म्हणून त्याने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, मी तरी काय करू, काळजी वाटते मला रुद्रची आणि दामिनीची. आता कुठे संसाराला सुरुवात झाली त्यांच्या, आणि पुन्हा काही झालं त्याला तर तिचं आयुष्य बर्बाद होईल की नाही. तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, कितीही नाही म्हणालो तरी तिचे विचार माझ्या डोक्यात येतातच. पण हे रुद्रला का समजत नाही ग पल्लवी? पद्मिनी म्हणाली, साहेब खरंच त्याची मजबुरी आहे, पण तुम्ही ती समजून घ्याल का? विशाल म्हणाला, आता मला सांगच की काय मजबुरी आहे त्याची. आणि पद्मिनीनं त्याला सगळं सांगितलं. आणि आता हे ऐकून विशालला खरंच खूप आश्चर्य वाटलं की रुद्र त्याच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून हे काम सोडत नाही. पण तरीही जशी रुद्रला खात्री होती तसं विशाल म्हणालाच, अगं ज्या दिवशी ही नोकरी स्वीकारली त्या दिवशी माथ्याला कफन बांधलं आहे मी. माझ्यासाठी त्याला या दलदलीत फसण्याची काहीच गरज नाही. त्याला म्हणावं तू तुझं बघ, माझा विचार करू नकोस. पण खरं सांगू, मला अजूनही विश्वास बसेना की रुद्र माझ्यासाठी असं करतोय. पद्मिनी म्हणाली, साहेब दिसतं तसं नसतं, तो सुद्धा हळवा आहे. तो कितीही तुमच्याशी भांडला चिडला तरी सुद्धा इमोशनल आहे तो. तुम्ही दामिनीचे भाऊ आहात आणि प्रामाणिक आहात हे पटतं त्याला मनोमन. पण हे सगळं असं आहे, काय करायचं तुम्हीच सांगा. विशाल म्हणाला, बघू काय करायचं ते करू, शेवटी जे व्हायचं ते होतच असतं. जन्म आणि मृत्यू वरच्याच्या हातात असतं. आणि मी काय म्हणतो, मग त्याला काय होतंय आम्हाला सगळं सांगायला? आम्ही त्याचा जो कोणी शेट आहे त्याला मुसकी आवळून तुरुंगात टाकतो, मग बघू कोण काय करतं.
रुद्र तसंही करायला तयार नाही. तो जर माफीचा साक्षीदार झाला तर त्याचीही शिक्षा कमी होऊ शकते, पण त्याचा जो मार्ग आहे तो त्याला सोड म्हणावं. अजूनही वेळ गेलेली नाही, नाहीतर तो याच्याच याच्यात आणखीन फसत जाईल. पद्मिनी म्हणाली, मी त्याला समजावून सांगेन, पण तो कितपत ऐकेल कुणास ठाऊक. आणि मी त्याची बहीण आहे म्हणून तुम्ही माझ्याशी नातं तोडलं होतं का? तुम्ही जर असं केलं असतं ना साहेब तर मी जगणार नाही, असं म्हणून पल्लवी पुन्हा रडायला लागली. विशालला आता खूप वाईट वाटत होतं आणि तो तिला रडण्यापासून थांबवूही शकत नव्हता. तिला आता त्याच्या मिठीची गरज होती खरं तर, पण इथे ते शक्य नव्हतं. आणि इतक्यात तोच तो त्या दिवशी भेटलेला मुलगा तिथे आला आणि त्यानं विशालला पाहिलं आणि आज विशाल बरोबर बुरख्यातली मुलगी पाहून तो फार आश्चर्यचकित झाला आणि मनात म्हणाला, यांचं लग्न तर रुद्रच्या बहिणीसोबत ठरलं आहे ना, मग आज असा दुसऱ्या बुरख्यावाल्या मुलीसोबत हातात हात घालून बसला आहे. हे मला रुद्रला सांगितलं पाहिजे, नाहीतर तो रुद्रच्या बहिणीला फसवेल, असं म्हणून त्याने रुद्रला फोन केला आणि म्हणाला, रुद्र, तुझ्या बहिणीचं लग्न ज्याच्याबरोबर ठरलं आहे ना तो आता इथं दुसऱ्याच एका मुलीबरोबर फिरतोय. आणि रुद्र काहीच न कळून म्हणाला, काय काय म्हणालास? माझ्या ताईचं लग्न? आणि ते कधी ठरलं? आणि मला कसं माहीत नाही? हे बघ, तिचं अजून लग्न ठरलेलं नाही. आणि तो मुलगा म्हणाला, अरे रुद्र, त्या दिवशी तुझी ताई स्वतः मला म्हणाली की तिचं लग्न ठरलं आहे आणि मी त्या मुलाशी बोललो सुद्धा आणि मी त्याला जिजू सुद्धा म्हणालो, तेव्हा तो हसला. रुद्र म्हणाला, एक मिनिट, माझी ताई कधीच घरातून बाहेर जात नाही, तर तुला कुठून भेटली ती? तेही चक्क एका मुलासोबत? इम्पॉसिबल. आता तो मुलगा म्हणाला, रुद्र अरे खरंच खरंच सांगतोय मी, माझं ऐक तरी. आणि रुद्र त्याला समजावून सांगत म्हणाला, हे बघ, तुला काहीतरी भास झाला असेल, आज तू दिवसाच ड्रिंक केलीस की काय? आता फोन ठेव, मला खूप कामं आहेत. आता त्या मुलाला तर काहीच कळत नव्हतं की नक्की मॅटर काय आहे. आणि त्यानं सरळ विशालचा आणि त्या बुरखेवालीचा फोटोच काढला आणि सरळ रुद्रला पाठवला. पण रुद्र घाई गडबडीत होता, त्यानं तो पाहिलाच नाही. आणि आता विशाल आणि पद्मिनीचं जेवण झालं, पुन्हा गाडीत बसले दोघेही आणि तो तिला म्हणाला, चल तुला सोडून येतो घरी. आणि आता पद्मिनी गप्प बसली. तिची इच्छा नव्हती जाण्याची, असंच वाटत होतं एकंदरीत तिच्या गप्प बसण्यावरून. आणि विशालला समजलं की तिला नक्की हवंय काय. आणि आता त्यानं एका मॉलसमोर गाडी थांबवली. ती म्हणाली, साहेब इथे कशाला गाडी थांबवली? विशाल म्हणाला, मला एक छोटी खरेदी करायची आहे, चल. असं म्हणून तो तिला घेऊन गेला आणि त्यानं तिच्यासाठी ड्रेस आणि साड्या खरेदी केल्या. आणि ती त्याच्या मागे नको नको, नाही नको, मला गरज नाही असं म्हणून ओरडत होती. पण त्यानं तिचं काहीच ऐकलं नाही आणि तिला म्हणाला, हा एक ड्रेस घे आणि चेंज करून ये.
ती तरीही म्हणाली, नको ना साहेब, कशाला? विशाल तिला थोड्या कडक आवाजात म्हणाला, मी तुला विचारत नाही, सांगतोय. तिचा नाईलाज झाला आणि मग ती ड्रेस घेऊन चेंज करण्यासाठी चेंजिंग रूममध्ये निघाली आणि तिने चेंजिंग रूमचा दरवाजा उघडला. ती आत जाणार इतक्यात विशालही तिच्यासोबत आत गेला आणि ती खूप दचकली आणि म्हणाली, साहेब तुम्ही असे आत का आलाय? बाहेर जा ना, कोणीतरी बघेल. आणि विशाल म्हणाला, मी माझा चंद्र बघायला आलोय जो या बुरख्यात लपला आहे आणि आता या रूममध्ये तुझ्या आणि माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही, मग कोण कशाला बघेल? आणि तसंही इथं कोणाचंच कोणाला पडलेलं नाही, जो तो आपल्या आपल्या कामात मग्न आहे. असं म्हणून तो तिच्या आणखीन जवळ गेला. तशी ती लाजून खाली बघू लागली आणि म्हणाली, साहेब प्लीज नको ना इथे, प्लीज. आणि आता विशाल तिच्या परवानगीशिवाय काहीच करणार नव्हता. मग विशाल म्हणाला, तुला खरंच नकोय? मला तर असं वाटलं होतं की तुला आता माझ्या मिठीत यायचं आहे, म्हणून मी हा शॉपिंगचा प्लॅन केला. मग ठीक आहे, चल जाऊया. असं म्हणून तो दरवाजा उघडण्यासाठी वळला तसं पद्मिनीनं त्याच्या हाताला पकडलं आणि लाडात येत लाजत म्हणाली, थांबा ना साहेब, असं काय करता? नको म्हणाले की लगेच निघालात. आणि विशाल हाताची घडी घालून म्हणाला, नक्की तुझ्या मनात काय आहे हे स्पष्ट कळल्याशिवाय मी पुढे कसं जाणार? ती म्हणाली, तुम्हाला इतकं पण ओळखता येत नाही का माझ्या मनात काय आहे? विशाल म्हणाला, अगं तुझी नजर मला काही वेगळंच सांगते आणि तुझे शब्द काही वेगळेच बोलतात, मग मी काय समजायचं? आणि तुला माहीत आहे ना तुझ्या संमतीशिवाय मी काहीच करणार नाही. आणि आता ती दाताने ओठ दाबत हसत म्हणाली, साहेब तुम्ही ना बुद्धू आहात, नकारातला होकार तुम्हाला कळत नाही का? विशाल गालात थोडा हसला आणि म्हणाला, खरंच मी बुद्धू आहे, नाही कळत मला, तूच समजावून सांग. आणि ती म्हणाली, नका ना बाहेर जाऊ, खरं तर तुम्ही बरोबर ओळखलं माझ्या मनातलं. किती दिवस झालं तुम्ही मला मिठीत नाही घेतली, मी आसुसलेली आहे साहेब तुमच्या मिठीत येण्यासाठी. आणि विशाल म्हणाला, मग कोणी अडवले तुला, ये ना. असं म्हणून त्यानं हात पसरले तिच्यासमोर आणि हलकंच त्याने डोळे मिटले, थोडीशी मान झुकवली आणि तिला जवळ येण्याचा इशारा केला. आणि आता पद्मिनीनं हातला ड्रेस खाली टाकला आणि खूप घट्ट अशी विशालला मिठी मारली आणि त्यानंही तिच्या भोवतीची मिठी घट्ट आवळली आणि त्यानं तिला तशीच भिंतीसोबत दाबली. तिच्यापासून थोडासा दूर झाला तसं तिनं तिच्या मादक डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याची नजर तिच्या गुलाबी ओठांवर गेली. तिनं आता तिची छाती खूप खूप धडधड करायला लागली होती.
आणि तिने अलगद तिचे डोळे मिटून घेतले. तसं विशालने खूप बेभान होऊन तिच्या तोंडात तोंड घातलं आणि खूप खूप डीप आणि लाँग किस करू लागला. आणि सोबतच त्याचे हात तिच्या पाठीवरून कमरेवरून अविरत न थांबता फिरत होते. आणि ती त्याच्या तोंडातून तोंड बाजूला काढत म्हणाली, I love you साहेब. आणि विशालही म्हणाला, Pallavi I love you so much, I love you so much, I love you so much असं तीन वेळा म्हणून त्यानं पुन्हा तिला किस करायला सुरुवात केली. आणि आता दोघेही एकमेकांमध्ये हरवून गेले. इतक्यात पुन्हा विशालचा फोन वाजला. दोघे भानावर आले. त्यांना फोन पाहिला तर दामिनी होती. त्यानं लगेच फोन घेतला आणि दामिनी म्हणाली, दादा खूप वेळ झाला, रुद्र कधीही येईल, ताईला आणून तू सोड ना पटकन. आणि विशाल पद्मिनीला पुन्हा एकदा हाताने मिठीत घेऊन म्हणाला, आता अजिबात तिला सोडणार नाही, आता ती माझ्याजवळच राहील. दामिनी घाबरून म्हणाली, दादा रुद्र आला तर त्याला मी काय सांगू, त्यानं ताईबद्दल विचारलं तर? विशाल म्हणाला, तुझ्या नवऱ्याला काय उत्तर द्यायचं ते तू ठरव. तसंही खोटं बोलण्यात तू खूपच माहीर आहेस की, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्या प्रकारच्या थापा मारतेस तू, मग आणखीन एक थाप मार. असं म्हणून विशालनं फोन कट केला. आणि पद्मिनी त्याच्याकडे मोठे डोळे करून म्हणाली, साहेब तुम्ही खरंच मला सोडणार नाही की काय घरी? आणि आता विशाल तिचीही गंमत करत म्हणाला, हो नाही सोडणार, मला तू खूप दिवसांनी भेटलीस ना, मग माझं मन नाही भरलं, असं वाटतंय की तुला आयुष्यभर मिठीतून सोडूच नाही. असं म्हणून त्याने तिला पुन्हा मिठीत घेतली आणि आवेगानं दाबली आणि म्हणाला, पल्लवी खरं सांगू, मला सुद्धा तुझ्यापासून दूर राहू वाटत नाही. ती म्हणाली, मग फोनवर त्या दिवशी कसे म्हणालात की मला विसरून जा? ते ऐकल्यापासून माझं कशातच लक्ष नव्हतं, माहीत आहे का तुम्हाला? आणि विशाल त्याला काहीच माहीत नसल्यासारखं म्हणाला, कोण मी? मी असं म्हणालो? आणि कधी म्हणालो? मी असं काहीच नाही म्हणालो पल्लवी. आणि ती आश्चर्यानं म्हणाली, शोभता बरं का तुम्ही दामिनीचे भाऊ. आणि विशाल खूप हसला आणि म्हणाला, पण खरं सांगू, खरंच तुला सोडू वाटत नाही, कधी तुला घरी नेईन असं झालं आहे. आणि पद्मिनी म्हणाली, इतकंच जर वाटतं तर या ना घरी आणि रुद्रला हात मागा माझा. आणि विशाल म्हणाला, आता तर रुद्र कन्फर्म नकार देणार माझ्या स्थळाला, कारण आता आम्हा दोघांमध्ये पुन्हा नव्याने वाद पेटला आहे. पण तरीही बघू, आईबाबांना घेऊनच येतो, पण त्याआधी मला तुला आणखीन एक सरप्राईज द्यायचं आहे. ती म्हणाली, सरप्राईज? आणि ते आणखीन कसलं? विशाल म्हणाला, ते आत्ताच नाही सांगणार, पण तू तयार राहा त्यासाठी. मी ते सरप्राईज कधीही देऊ शकतो संधी साधून. आणि पुन्हा एकदा विशालचा फोन वाजला तर दामिनीच होती. आणि विशाल म्हणाला, चला सोडतो तुला, नाहीतर ही फटाकडी मला गप्प बसू देणार नाही. आणि पद्मिनी खूप हसली.
विशाल दामिनीला फटाकडी म्हणाला म्हणून. आणि ती म्हणाली, साहेब तुम्ही दोन दोन भाषा बोलता बरं का, मागाशी तुम्ही आत कसे बोलत होता ते मी ऐकलं होतं, खरंच तुम्ही खूप जहाल बोलता, अगदी ते ऐकूनच समोरचा गार होतो. विशाल म्हणाला, काय करणार, मजबुरी आहे आणि ज्याला जी भाषा समजते ना त्याच भाषेत बोलावं लागतं, पण हरकत नाही, लग्न झालं की मी क्लासला येणार तुझ्याकडे, तू शिकव मला की कसं बोलायचं आणि गोड बोलून गुंडांकडून कसे गुन्हे कबूल करून घ्यायचे हे सुद्धा शिकव. ती म्हणाली, प्रेमानं बोललं की सगळं ऐकतात लोक. आणि विशाल म्हणाला, हो आता प्रेमानं त्याच्याशी बोलायला तो गुन्हेगार काय माझी प्रेयसी आहे की होणारी बायको आहे? आणि मग त्यानं तिच्याभोवती मिठी मारली आणि म्हणाला, मग त्याला असं मिठीत घेऊन गोड बोलून विचारतो की बाबा सांग तू असं का केलं? आणि मग तरीही त्यानं नाही सांगितलं की मग असा त्याला एक किस देतो. कसा? असा. असं म्हणून त्यानं तिला एक किस दिला. आणि आता पद्मिनी खूप हसत होती. तो म्हणाला, आता सांग, एवढं गोड बोलून बास का की आणखीन पुढं काही करू? आणि ती खूप हसून म्हणाली, बास बास साहेब, तुम्ही ना खूप फनी आहात. मग त्यानं तिला पुन्हा बुरखा घालायला लावला. पुन्हा दोघे गाडीत बसले. त्यानं अख्खा रस्ताभर तिचा हात सोडला नाही, तसाच घट्ट पकडून ठेवला होता. मग तिला घरी सोडली. ती म्हणाली, साहेब तुम्ही पुन्हा कधी भेटणार मला? विशाल म्हणाला, लवकरच, विथ my surprise, bye, येतो. ती म्हणाली, साहेब या ना आत, चहा तरी घ्या. आणि विशालनं काहीच न बोलता गाडी वळवली आणि म्हणाला, आता इथलं पाणी पिन ते इथलं जावई झाल्यावरच. तुझ्या भावानं बाहेरचा रस्ता दाखवला ना मला, पण आता तो स्वतःच मला मानाने घरात घेऊन येणार, बघच तू. तोपर्यंत मी या घराची पायरी चढणार नाही. आता त्याच्या नाकावर टिचून तुझ्याशी लग्न करणार म्हणजे करणार, असा विशाल फार आविर्भावात आणि गर्वानं म्हणाला. आणि पद्मिनी म्हणाली, अय्या साहेब रुद्र, आणि आत्ता काय करायचं? तसा विशाल खूप घाबरला आणि म्हणाला, ओ नो, ही दामिनी पण ना, हिनं का सांगितलं नाही तो लवकर आला आहे म्हणून? आणि त्यानं गाडीला स्टार्टर मारून पळून गेला. आणि आता पद्मिनी खूप हसत होती आणि हसून म्हणाली, डॅशिंग विथ घाबरट अग्निहोत्री साहेब. आणि आता रुद्र घरी आला. त्यानं त्याचा फोन पाहिला आणि त्याला विशाल आणि बुरखेवाली दिसली मित्रानं पाठवलेल्या फोटोत. आणि त्याला तर धक्काच बसला आणि तो विचार करू लागला की त्यानं अग्निहोत्रीसोबत ताईला कधी पाहिलं असेल. पण नाही, ताई कशाला अग्निहोत्रीला बाहेर भेटेल, म्हणजे नक्कीच त्याला भास झाला असणार. पण ही बुरकेवाली कोण आहे? आणि विशालचा हात तिच्या हातात आहे याचा अर्थ त्याचं लग्न ठरलं की काय, असा तो विचार करत होता. आणि दामिनी आज खूप खुश होती पद्मिनी आणि विशालची भेट झाली म्हणून, आणि खुश होऊन तिनं त्याला मिठी मारली. इतक्यात तिला तो फोटो दिसला आणि ती खूप घाबरली आणि म्हणाली, दादाचा असा फोटो आणि तुझ्याकडे रुद्र कसं काय आला?